रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण आज अगस्ती देवस्थान ट्रस्टच्या पालखी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण आणि न्यूज घेण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी गंगाधर बुरुडे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. ते अहिल्यानगर जिल्ह्याचे शेतकरी महासंघाचे जिल्हाध्यक्ष आहेत. तर राम राम आणि नमस्कार.
राम राम.
तर तुमचा दरवर्षी या दिंडी सोहळ्यासाठी एक योगदान असतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
दिंडी सोहळा हा फार पूर्वीपासून चालू आहे, पण या दिंडीची आम्हाला शिस्त आवडली. आम्ही दिंडीला कंटाळलेलो होतो त्या निवृत्तीनाथाच्या, ते काही मनमडकाडले लोक, आदिवासी लोक राहायचे, जरा जास्त घाण करायचे. पण या दिंडीची शिस्त पटल्यानंतर मग आमचे बंधू आधीच त्यांना शिंपी आमटीचा कार्यक्रम करत होते. पण मी परत मग आता हे रोड हिकून झाल्यानंतर म्हणलं आपल्या इथंच इकडेच बसत जा, इकडेच जेवत जा. आणि महाराजांचे सगळी शिस्तबद्ध बघून आम्ही दिंडीची सेवा आमच्या अंगावर घेतली आणि त्यांना एक दुपारचं आपले फुल नाही, फुलाची पाकळी, सोदाम्याचे पोहे, फक्त शिंपी आमटीचं जेवण देतो. आणि सगळ्याच दिंड्यांना आम्ही सगळ्या जवळजवळ आमच्या वस्तीवर, बुरुडे वस्तीवर जवळजवळ 10 दिंड्या जेवू घालतो ह्या 2-4 दिवसात. आणि मिरजावला तर 1-1 लाख लोक असतात.
अरे बाबा,
हा, म्हणजे निवृत्तीनाथा दिंडीबरोबर मी तिथेही असतो, मी राहायला मिरजावलाच आहे. तर नुसतं आम्ही किराणा दुकानदाराला म्हणलं तर जवळजवळ 3 टेम्पो बिस्किटचे पुढे आले सकाळ सकाळ.
अरे बाबा,
दूधवाल्यांना म्हणलं दूध आणावं लागेल आपल्याला, ह्यांना चहा देऊ सकाळ सकाळ. तर चहा दूधवाल्यांनी 1 रुपया न घेता किटल्याचे किटल्या दूध आणून ओतलं. मोठे मोठे पातेले भरून आम्ही ती स्वयंसेवक सगळे आपले सेवाधारी मंडळी यांनी तो बिस्किट आणि चहा स्टॉल लावले होते. पांडुरंगाची मूर्ती लावली होती तिथं. डबलिंगला मध्ये कागद टाकण्याकरता आम्ही त्याला बादल्या ठेवल्या होत्या. सगळ्यांना माईकमध्ये आम्ही सांगत होतो की बाबा टॉयलेटचा उपयोग करा, डबलिंगचा उपयोग करा, रस्त्यावर कागद टाकू नका, बिस्किटचे कागद रस्त्यावर सोडू नका. लोकांनी त्याची शिस्तीचं पालन केलं आणि तशा पद्धतीने ह्या दिंड्या आम्ही वाटा लावल्या. आणि हा आनंद वेगळाच आहे. हे लग्न कार्यापेक्षा हा आनंद एकदम सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
बरोबर, स्वर्गीय नाही,
म्हणून संत सुद्धा परत ह्या भूतलावर जन्म घेण्याकरता आतुर झालेले आहेत. मी गुणगाईनं आवडीनं ह्या पद्धतीनं असं ते देवाचं भजन करत हे पंढरीची वाटी चालती. माझं वय आज 67 आहे, पण मला 60 वर्षापासून या दिंड्या कळत्यात. निवृत्तीनाथाची दिंडी पहिले 300-350 लोक होते, ते 2 दिंड्या जायच्या, मुक्ताई आणि निवृत्तीनाथ. नंतर बाकी दिंड्या नव्हत्या कुठल्या. मग आपली वारकरी त्यात मिक्स व्हायचे, काही जायचे अशा पद्धतीनं. पण ही दिंडी जवळजवळ 16 वर्षे होती. त्या अगोदर या दिंडीची जरा दूर अवस्था होती, रथ बरोबर नव्हता, म्हणजे असं मस्त पैसे लय बागेत धर बाग आहे, पण खर्चायचं कोणी.
बरोबर,
पण आज त्यांच्या अंतकरणातून ह्या वारीतून त्यांना उत्पन्न झालं आणि त्यांनी रथ व्यवस्था, ही सगळी सगळ्यांची व्यवस्था, गाड्या घोड्या सगळं त्यांचं वैभव वाढलं. अगस्त्य ऋषी महाराजाचं जे चिंतन करतील त्यांना कधीच कमी पडणार नाही. असंही अगस्त्य ऋषी महाराजांचं एक देवस्थान आहे.
इतरत्र कुठेही नाही, ते अकोल्यातच आहे, उच अकोल्यात.
बरोबर.
जसं शनी महाराज शिंगणापूरला आहे तसे हे अगस्ती महाराज हे अकोल्यातच आहेत.
अगस्ती महाराज अकोल्याला. बरोबर.
आणि अकोलेकरांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. बरेच अकोलेकर असे या दिंडी सोहळ्यात असतात. बराच राहुरी भाग, अकोले, राहुरी, वांबोरी, शनी शिंगणापूर, आमच्या इकडूनही बऱ्याच दिंड्या इकडं मांदळीपासून आत्मागिरी बाबांचं एक फार महत्व आहे. एक देह होता पण देव झाला.
येस.
आपला बी देह आहे. या देव व्हायचा का माणूस व्हायचा का राक्षस व्हायचं हे आपल्या हातात आहे.
ते आपल्या. बरोबर.
म्हणून आपण कसं वागू तसे आपल्याला आपल्या पद्धतीनं आपल्याला देव देतो. त्या पद्धतीनं आपण जर वागलो आणि ह्या दिंडी प्रवासात जर आपण पायी चाललो तर ह्या तुम्ही म्हणले ना मग तुम्हाला काही तकलीफ होत नाही, तर ह्या विठ्ठल नामात एवढी ताकद आहे.
बरोबर.
विठ्ठल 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 म्हणले की आपलं हृदय हलते, हृदयाचे कंप वाढते, त्याच्यामुळं माणसाला अटॅक येत नाही, हात पाय दुखत नाहीत.
विठ्ठल. बरोबर.
कारण वी म्हणजे विश्वास पाहिजे, ठ म्हणजे ठसला पाहिजे, ल म्हणजे लक्ष देऊन पाहिजे ना आपण, नाही तर नुसतंच विठ्ठल म्हणतो इकडे बघत तिकडे बघत नाही, विठ्ठलच समोर पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तेव्हा आपलं कमीत कमी त्या विठ्ठल नामातून आपला उद्धार होतो, आपलं शरीर तंदुरुस्त राहतं. माझं वय आता 67 आहे, पण मी अजून चांगल्या तरण्याला पळायला ऐकत नाही, कारण रोज व्यायाम करतो.
बरोबर.
आणि व्यायामाचं महत्व सगळ्यांना पटवून द्या. रोज व्यायाम करीत झाला काही जन्मतेत मी लय काम करतो, अरे काम मतलबा करते करतो, पैशासाठी करतो.
बरोबर.
व्यायाम हा निस्वार्थ आहे, वेळ काढून आपण व्यायाम केलाच पाहिजे.
बरोबर. केलाच पाहिजे.
व्यायाम केला तरच माणसाची तब्येत चांगली राहते. आणि 100 वर्षाचं आयुष्य तुम्हाला पाहिजे असेल तर वेळेवर जेवा, वेळेवर खा, वेळेवर झोपा. लय मोबाईल बघू नका, मोबाईलने तुमचे अवयव निकामी होतेत बरेचसे. हा, तर मोबाईल पासून थोडं सावध राहा. हे आमचे बारके बंधू गोरक्ष बुरुडे, 5 नंबर आमचा.
रामकृष्ण हरी.
म्हणजे अशा पद्धतीने जर आपण राहिलो, आपल्या अशा पद्धतीने जर आपण ही दिंडीची वाटचाल चालू ठेवली तर अगस्ती ऋषीची जी दिंडी आपली राजेंद्र महाराज नवले ही त्या ट्रस्टीचे मला वाटतं अध्यक्ष आहेत आता, आणि अध्यक्षाच्या नात्याने त्यांनी एकदम जोमाने काम चालू आहे.
येस. एकदम व्यवस्थित.
अगोदर येतात, आम्हाला पॉम्पलेट देतात, त्याच्या आधी निरोप देतात, परत फोन करतात, रोज व्हॉट्सअप चालू असतं सगळं. म्हणजे जर घरच्या असल्यासारखं आम्हाला वाटलं तरी आमचे एक मित्र आज विठ्ठल कासार आजारी आहेत म्हणले का मुद्दाम म्हणले आजारी आहेत जरा, नाही तर ती एक ह्या दिंडीचे एक चांगले होतकरू कार्यकर्ता आहे की तातडीने काय कमी पडन ते आणायला जाणं येणं सगळं त्यांच्याकडे काम असतं. ये ना बाई, हा जेवून जा दिंडीला. अशा पद्धतीने हे वाटचाल आहे. म्हणून
तरी साधारण किती वर्षापासून तुम्ही सेवा देण्याचं कार्य करताय?
आम्ही तशी सेवा म्हणजे यांना 15 वर्ष येतात, पण आम्ही यांना 5 वर्षापासून सेवा देतो.
अच्छा.
ती माणसं पटली म्हणून, नाही तर आम्ही हाकलून लावतो काहींना. हे वावरात शिरत पुढे काही करतात ना, आमचं बोलता बोलता रस्त्यावर बोलणं झालं.
बरोबर.
सगळे माणसं चांगले वाटले, माझे विचार त्यांनी ऐकले, त्यांचे विचार मी ऐकून घेतले.
बरोबर आहे.
मग म्हणलं ह्यांना काहीतरी आपण सहकार्य केलं पाहिजे. माणूस ही माणसाची जाते आणि माणूस का त्याचा धर्म आहे. नाही तर मग आम्ही जसं मी 60 वर्षापासून आमच्या दिंडी सेवा चालू आहे, 60 वर्षापासून.
बरोबर. अच्छा अच्छा. म्हणजे हो, 60.
इथं पहिलं मंदिर इथं होतं, वडिलांनी बांधलेलं.
हा हा.
सगळ्या दिंड्या इथं, काहीकडे महाराजाची त्यांच्या दिंड्या, भास्करगिरी महाराज सुद्धा दुपारी जेवायला आपल्याकडे होती, पण आता महाराजांनी दिंडीच बंद केली देवगडची.
ते आता सांगितलं ना माझं, फक्त मुळे शेंगा चोरल्या म्हणून. <laughs> म्हणून अशा पद्धतीने ही दिंडीची वाटचाल आहे, ही दिंडीची वाटचाल अशीच अखंड सेवा राहो आणि ह्यातूनच माणसाला देव भेटतो, देव होता येतं, देव भेटतो.
येस, बरोबर बरोबर.
धन्यवाद.
तर मी अगस्ती देवस्थानतर्फे ट्रस्टतर्फे तुमचं धन्यवाद करतो आणि अशीच सेवा तुमच्याकडून आणि तुमच्या परिवाराकडून घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना राहील. तुम्हास पण आरोग्य लाभो, तुमच्या परिवाराला आरोग्य लाभो. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Ramakrishna Hari.
Ramakrishna.
Subscribe for more content.